आहे ना कट्टा आहे ना किचन ओटा, तर तो घासून घेते. आता गॅस आहे ना तर तो मी घासूनच घेते घासणीने, त्याच्या त्यासाठी त्याच्यासाठी वेगळी घासणी ठेवली आहे. तर फोडणीला वगैरे दिलेलं जे असतं ना तेल, ते सगळं वर उडतं. जी फरशी आहे ना, कडप्पा मागे फरशी आहे किचनची, त्याच्यावर उड उडतं. आणि व्हाईट वगैरे असला ना तर व्हाईट असल्यामुळं कसं होतं आहे, व्हाईट कलरमुळं त्याच्यावर सगळे डाग तेलाचे दिसतात. फोडणीचे उकळी जरी फुटली तर त्याच्यावर डाग उडतात. त्यामुळं ते सगळं खिडकीच्या तिथलं जे आहे तर ते सगळं साफ करावं लागतं घासून. आणि जे फरशा आहेत त्या पण घासाव्या लागतात. आणि मी हा असा मग केला आहे, त्या मगानेच मग आहे तर ते तिथे यूज करते मग, जेणेकरून तांब्याचा पहिला वापर व्हायचा, पण ते तांब्याला मग ते कसं तरी वाटायचं तांब्याचा वापर करायला. मग मगानेच पाणी घेते, मगानेच सगळं आहे तर ते गॅस किचनमध्ये तिथं पाणी ओतते आणि बरं पडतं ते. तर काय केलं, पहिलं सगळं पाणी ओतून घेतलं हाताने, सगळं तिथली सगळं ते साबण वगैरे हाताने चोळून घेतलं, जेणेकरून डाग पांढरे उठणार नाहीत, निघतील त्यासाठी. नंतर इधर ते गॅस वगैरे क्लीन करून घेतला, पुसून घेतला स्वच्छ दोन तीन का पाण्याने, कापड वगैरे पाण्यात परत मी बुडवून त्यांनी परत गॅस पुसला होता. तुम्ही नंतर सुकलेल्या कपड्यांनी पण पुसू शकता. माझं ओलं कापड म्हणजे कॉटनचं आहे, त्यामुळे लगेच ते सुकतं. तर चला किचन ओटा पण मी चांगला पुसून घेतला आहे. पहिला मी किचन ओटा धुवून घेतला होता पाण्याने आणि मग पुसून घेतला. चला किचन ओटा तर साफ करून झाला आहे. आता राहिली ही अर्धी बाजू, तर अर्ध्या बाजूमध्ये आता मला घासायची आहे ती म्हणजे भांडी. तर सगळ्यात अवघड काम असतं आणि खूप कंटाळा येतो ते म्हणजे हे भांड्याचा, कारण कंटाळा येतो, उशीर झाला भांड्याला की मग नंतर भांडी कडक वगैरे होतात खूप आणि निघता निघत नाहीत मग ती. मग म्हटलं की पहिले आपण किचन ओटा आहे साफ करून घेऊया आणि मग नंतर आहे तर ते भांड्याच्या मागे लागूया. नळाला फडकं बांधलं होतं, आता कापड आहे तर ते कसं पाणी आलं की स्वच्छ आपलं प्यायला गाळूनच, त्यासाठी मी कापड बांधते. मग ते कापड आणि हात पुसायचं वगैरे कापड असतं, टिफिन वगैरे पुसायचं, ती पण मी कपड्यात धुवायला टाकली, जेणेकरून ते रोजच्या रोज धुतली जातील त्यासाठी स्वच्छ. रोज मी ती का जे आहेत ना कपडा तो चेंज करत असते, हात पुसायचा वगैरे. नंतर चला भांड्या भांड्याचं सांगायचं गेलं तर भांडी पहिली मी खरकाटी ती धुवून घेते स्वच्छ, जेणेकरून खरकाटे असेल आणि त्याच्यात तुम्ही घासणी मारली तर ते मग सगळं घासणीला लागतं आणि घाण वास येतो. मग त्यापेक्षा ती पहिली भांडी स्वच्छ धुवून घ्यायची. आता तुम्ही म्हणा तिथं कुठं खाली ओतलं आहे, तर खाली ओतलं नाही, खाली कढई आहे, कढईमध्ये मी खरकाटं काढून ठेवलं आहे. आणि ते मग जे खाली गाळण आहे ना तर जाळी आहे, म्हणजे त्या जाळीने मी जाळीने गाळून घेणार आहे, जेणेकरून तिथे जे खरकटं असतं ते अडकणार नाही बेसिनमध्ये आणि चॉकअप वगैरे व्हायचे चान्सेस असतात ते होणार नाहीत. आणि जरी तुमचं चॉकअप वगैरे झाला बेसिन तर त्यासाठी ते बेसिन वॉश करायसाठी मिळतं ते, व्हाईट कलरची असते पावडर काहीतरी बघा, एका ह्याच्यामध्ये दोन होऊन जातात, दोन वेळा पुरतं ते. तर ती आणा, खूप छान असते पावडर ती. ती मिळा ती आता संपली आहे माझे, पण परत आणल्यावर मी नक्की तुमच्यासोबत तो फोटो शेअर करेन. चला, तसल्या तुम्हाला जाळीचं सांगायचं म्हटलं तर जाळी तसल्या आहेत ना माझ्याकडे दोन आहेत, कारण वरी जरी आपण वरून गाळतो, चुकून जरी पाणी आपण करतोच ना ताटातलं ओततो खाली, सारखं सारखं गाळत बसणार आहे का, मग जरी ओतलं तरी वरच्या गाळणीतून खालच्या गाळणीमध्ये अडकतं ते, त्यामुळं खाली काय एवढी घाण श राहत नाही आणि बेसिन पण चॉकअप होत नाही माझं. आणि जर तुमचं झालं तर वरचेवर काय करायचं, नाही झालं तरी वरचेवर काय करायचं, एखादी तार असते बघा, तर ती तार आहे ना घ्यायची आणि ती अशी सगळ्या होलमध्ये तिथं घालायची बेसिनमध्ये, जेणेकरून ते स आणि नळ आहे तो पाच मिनटं चालू ठेवायचा, जेणेकरून घाण सगळी निघून जाते आणि वास वगैरे असा येत नाही बेसिनचे, झुरळं पण होत नाहीत त्यासाठी. आणि झुरळं जर व्हायचे नसेल तर डांबर गोळी खाली बेसिनमध्ये ठेवायची खाली, छान असतो, फायदा होतो त्याचा खूप. तर मी किचन असं क्लीन करते, घासून घेते, कसलंच तेलकट वगैरे वस्तू तिथं ठेवत नाही, त्यामुळं अजिबात तिथे झुरळं बघायचे तर झुरळं तर होतच नाहीत अजिबात. आता तुम्ही म्हणाल तर मी कट कोणाबरोबर गप्पा मारते, तर तनयचं चाललेलं खेळत होता, पण त्याच्यासोबत गप्पा मारायच्या पण चालल्या होत्या. तर छान अशा गप्पा मारत मारत माझं काम चालू होतं, त्याचं खेळणं चालू होतं. आणि मग चला भांडी पण बोलत बोलत माझी घासून झाली. भांडी म्हणजे तशी दिसताना कमी दिसतात पण खूप असतात भांडी. आणि ह्या जाळ्यामध्ये तुम्ही बघितलं तर सगळी भांडी माझी ती वरची रॅकची आहेत ना, सगळी त्या जाळ्यामध्ये भांडी बसतात, एवढं मोठं जाळं आहे माझं. आणि बेसिन पण भरपूर मोठं आहे, तर बेसिनमध्ये पण खूप अशी भांडी बसतात तिथे, त्यामुळे सगळी भांडी मी एकदम घासून ठेवते, फक्त कुकर वगैरे असेल तर तो नंतर घासून घासते. तर आणि भांड्याचे जा ह्याचा विचार करायला गॅसवरचं शेगडीवरचं ही जाळी तर ती पण येतात, ती मी घासून ठेवते. तर ती पण घासून ठेवली सुकल्यावर नितळल्यावर. नंतर आता भांड्यात जाळं खाली उचलून ठेवते, कारण त्याची अडचण भरपूर होणार आहे बेसन घासताना आणि सगळं उडणार त्याच्यावर, त्यापेक्षा आपलं ते खाली ठेवलेलं बरं आणि नंतर मग उचलून ठेवलेलं बरं. तर चला झालं आहे माझी भांडे घासून फायनली. आणि नंतर मग आता हे एक छोटा डबा आहे माझ्याकडे, तो डबा केला आहे, खरकटं वगैरे असतं, ओला कचरा तो सगळा त्यामध्ये टाकते मी. आणि नंतर दुसऱ्या दिवशी पिशवी आहे दुधाची तुम्हाला दिसते, तर तशा पिशवी रोज असतात. मग एखादी खराब पिशवी असतेच की आपले भाजीची वगैरे, मग त्यामध्ये ते टाकायचं. आणि मग ओला कचरा सुका कचरा प्रत्येक आता ठिकाणी आहे बघा ब टाकायचा, मग ते टाकायला बरं पडतं ओला कचरा आणि सुका कचरा. मग मी तसेच करते, असा डबा ठेवते आणि मग दुसऱ्या दिवशी पिशवीमध्ये ओतून टाकते. आणि जर तशीच पिशवी ठेवली तर दिसताना कसं तरी दिसतं, म्हणून मी डबा ठेवला आहे. तुम्ही पण असं एक काहीतरी जुगाड करा, खूप छान आहे अशी कचऱ्याची बादली छोटी विकत घेण्यापेक्षा. तर एवढा काय आपला कचरा साठत नाही बेसिनमधला, त्यामुळे मी असा छोटा डबा ठेवला आहे. आता काय करते, सगळं क्लीन करून घेते. आणि घासणी आहे ना हिची बघू शकता, ही घासणी वेगळी ठेवली मी घा बेसिन वगैरे घासायला, गॅस वगैरे घासायला.
आणि नळ पण त्याच्यासोबत मी घासून घेते आणि एकदम डाग वगैरे उठत नाहीत त्याचे, त्यामुळं असं वरचेवर जर सकाळ संध्याकाळ तुम्ही घासलं ना डाग वगैरे उठत नाहीत, छान वाटतं, फ्रेश वाटतं. अचानक कोणी पाहुणे आलं ना तरी काय वाटणार नाही. आणि चुकून बघा किंचित आपण जाऊ दे आज नको घासायला उद्या घासतो असं म्हणतो आणि चुकून पाहुणे येतातच आणि मग ते कसं तरी वाटतं आपल्याला आणि मग वाटतं अरे अरे आपण घासायला पाहिजे होतं. त्यापेक्षा हे असं रोजच्या रोज तुम्ही बेसिन क्लीन केलं ना खरंच छान वाटेल, फ्रेश वाटेल, तुमचीच गडबड होणार नाही. तर सगळं झालं आणि बेसिन घासून झालं की घासणे सगळ्या मेन घासून ठेवल्या. आणि मगाचा उपयोग बघा, एकदम पाणी ओतायला मग भरून घ्यायचं आणि एकदम पाणी ओतू शकतो. आणि किचन पण एकदम म्हणजे पाणी खळखळून ओतलं तर कसं किचनमधली सगळी घाण असते ती पण निघून जाते. तर ब्रश वगैरे असं भरपूर आहे माझ्याकडे, जरी घाण बेसिनमधली कडेकडेची निघाली नाही आतली कोपऱ्या कोपऱ्यातली तरी आपण ते ब्रशने घासू शकतो. छोटा आहे आपण जो दात घासतो त्याचा. तर चला फायनली मी सगळं तिथं पाणी वगैरे हाताने, आता हाताने पण मेन सांगायचं म्हणजे पाणी जरी मी ओतलं तरी हाताने पण मी हे करून घेते बरं का. आणि ख हाताने म्हणजे असं फरशी वगैरे ती वरची किचनची ती पण हाताने मी घासून घेते, जेणेकरून डाग बघा साबणाचं तुम्ही जर घासणी फिरवली तर आणि नुसतं पाणी ओतलं तर साबणाचे डाग राहतात, तर तसे राहत नाहीत. त्यामुळे हात एकाचा हात फिरवायचा एखादा, मग मी तसंच एखादा हात फिरवते. तर चला फायनली झालं आहे माझं सगळं वरचं क्लीन करून. आता आले मी शेवट बेसिनकडं. तर बेसिनचा विचार केला तर आहे ना त्यातल्या जाळ्या ज्या आहेत आपण ठेवतो, माझ्याकडे दोन आहेत, तर कमीत कमी ॲटलिस्ट तुम्ही एक तर ठेवत जा, जेणेकरून बेसिन चॉकअप होणार नाही. तर त्या जाळ्या मी नेहमी सकाळ संध्याकाळ घासून ठेवते. हे रोजचं रुटीनमधलाच भाग आहे एक, तर जेणेकरून वास येत नाही, घाण अडकत नाही, बेसिन चॉकअप होत नाही. आणि नंतर सगळं बेसिन वगैरे घासून झालं, जाळ्या त्यातल्या घासून झाल्या की घासणी पण मी आवर्जून धुवून स्वच्छ ठेवते, जेणेकरून साबणाला वास येत नाही आणि घासणीला पण वास येत नाही. चला या मगाचा पण असा पण फायदा होतो, तुम्ही बघितला मगाचा किती फायदा झाला, पाणी वगैरे भरगच्च ओतू शकतो. आणि पाणी हो जपूनच वापरते बरं का, तुम्हाला ते नळ सोडलेलं दिसतोय त्यामुळे असं वाटेल की खूप पाणी वापरते, तसं काही नाही, पाणी जपूनच वापरते. चला फायनली किचन माझं सगळं क्लीन करून झालं आणि एकदम भारी वाटतंय मला आता. आता सगळं खालचं वर उचलून ठेवते, जे भाजीचं वगैरे काढलेलं ते. हे पाण्याचं पातेलं आहे गरम पाण्याचं, ते पण वर उचलून ठेवले. आणि चपातीचा डबा. चला फायनली kitchen clean करून झालंय माझं आणि कसं दिसतंय ना हे खरंच मला कमेंट्स करून नक्की सांगा.